कांग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर यांनी आपल्या विरोधात पोलिसात तक्रार केली आहे. आपल्या विरोधात किती तक्रारी केल्या तरी फरक पडत नाही. त्यांनी चाळीस मतदारसंघाची नावेच अगोदर सांगून दाखवावीत, असं थेट आव्हान भाजप प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे यांनी दिलंय. भाजपच्या दक्षिण गोवा उमेदवाराचे नाव शनिवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपची केंद्रीय निवडणूक समिती उमेदवाराचे नाव ठरवेल. गोव्यात तिसऱ्या टप्प्यात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्यानुसार पुढील यादीत उमेदवाराचे नाव जाहीर होईल, असे त्यांनी सांगितले. तानावडे म्हणाले की भाजप उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यास विलंब करीत असल्याची टीका काँग्रेस करीत आहे. प्रत्यक्षात मात्र काँग्रेसनेही आपल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली नाही. काँग्रेसचे तिकीट घेण्यास कोणच इच्छुक नाही. केवळ गोव्यातच नव्हे तर देशभरात ही स्थिती आहे. भाजप जिंकण्यासाठी निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेस केवळ निवडणूक लढवण्यासाठी निवडणुकीत उतरत असल्याची टीका तानावडे यांनी केली आहे.